नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वडोदरा येथे उर्स शरीफ उत्साहात साजरा. वडोदरा येथे उर्स शरीफ धार्मिक पद्धतीनं साजरा केला जातो आणि त्याचा एक आनंद मेजवानी म्हणून लुटला जातो. त्यानुसार सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा वडोदरा येथे पीर सय्यद अजीमे मिल्लत यांचा उर्स शरीफ शानदाररित्या उत्साहात नुकताच पार पडला. या उर्स शरीफच्या पार्श्वभूमीवर संदल शरीफची भव्य मिरवणूक वडोदा शहरात काढण्यात आली होती. यावेळी शहर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. सदरील उर्स शरीफ गादी नसीन हजरत सय्यद मोईनुद्दीन जिलानी कादरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या भव्य दिव्य आणि डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या उर्स शरीफमध्ये देशभरातल्या विविध राज्यातील मुस्लिम बांधव स्वेच्छेने मनापासून सहभागी झाले होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.